गाडी मालक गाड्या नोंद करायला घ्या. एक सुटतो या मैदानातला.
एक ला खुटाळवाडी, दोन ला पाटण, तीन ला सदाशिवगड आणि चार ला निनाम इस्लामपूर.
सोडा गाड्या सोडा. सलीम चचा गती घ्या.
आणि निकाल हा खालचा निकाल बघून वर निकाल दिला जाणार आहे. बैलगाडी मालक आणि विशेषतः सुट्टी मेकर आपण याची नोंद घ्या.
कारण खाली काय दि चाललंय ते वर दिसतंय. गाड्या सुटल्या.
सुटल्या.
एक सुटला या मैदानातला. एक मध्ये लढत चालू. सुंदर अशा तीन गाड्या पळतात. तीन गाड्यामध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. पलीकडे सदाशिवगड करत, अलीकडे इनाम करत.
लढत चालू आहे. सुंदर असं विंगकरांचं मैदान आणि या मैदानातला एक पळतोय. सुंदर अशी गाडी पळते. सुंदर आणि माणिकरावची गाडी, बबलू चाचाची गाडी.
मागणं गाड्या आल्या, मागणं अण्णा आलाय.
हा दोन वाले गाड्या आत येऊ द्या. दोन वाल्याने अजून गाड्या झुपाय घेतल्या नाहीत का? अभिनंदन आहे दोनच्या बैलगाडी मालकांचा. अजून एकानेही गाडी झुपायला घेतलेली नाही. सायरन दिला जातोय. पाच मिनिटात गाड्या आत आल्या तर बरं. गाड्या.